श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरुभ्यो नमो नमः. दोर्भिर्युक्ता चतुर्भिः स्फटिकमणिमयं अक्षमालां दधाना हस्ते नैकेन पद्मं शुकमपि च सितं पुस्तकं चापरेण या सा कुन्देन्दुशङ्खस्फटिकमणिनिभा भासमाना समाना सा मे वाग्देवते यम निवसतु वदने सर्वदा सुप्रसन्ना. नमस्ते शारदे देवी सरस्वती मतिप्रदे वसत्वं मम जिह्वाग्रे सर्वविद्याप्रदा भव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपाद श्री वल्लभ श्रीमन नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त दत्त दत्त. मंडळी नमस्कार. गोवर्धन बाबांनी नारायणांना काय आज्ञा केली? स्वगृही तुम्ही परत जावं म्हणून आज्ञा केली. इथपर्यंतचा कथाभाग आपण कालपर्यंत पाहिला होता. त्या पांथस्थानं मोठ्या तळमळीनं गोवर्धन बाबांच्या कानावरती घरातली परिस्थिती सांगितली आणि गोवर्धन बाबांच्या लक्षात आलं की हा जरी पारमार्थिक जीव असला, हा जरी परमेश्वराचं कार्य करणारा जीव असला तरी व्यवहार टाकून, प्रपंच टाकून परमार्थ करणं हे कुठल्याही सत्पुरुषांना कधीही मान्य नाही बरं का. प्रपंच सांडोनी परमार्थ कराल तरी तुम्ही कष्टी व्हाल, असे शब्द आहेत आपल्या संतांचे. प्रपंच व्यवहार हा केलाच पाहिजे आणि तो प्रपंच व्यवहार करता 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 केव्हा अलगद पाय निसटला आपला आणि केव्हा परमार्थ आपला सुरू झाला हे कळताच कामा नये. आणि प्रपंच सोडून, व्यवहार सोडून हरिहरी करायला कुठल्याच सत्पुरुषांनी, कुठल्याच धर्मग्रंथांनी, कुठल्याच पंथांनी कधीच सांगितलेलं नाही. असे जे करतील ते महाअपराधी आहेत. गोवर्धन बाबांनी स्पष्टपणे आज्ञाच केली. ते म्हणाले, तुमचे वडील घरामध्ये अतिशय अंतःकरण त्यांचं व्याकुळ झालंय आणि तुम्ही घर सुधार सोडून इथपर्यंत पोचलात, आमच्या आमच्या सहवासात राहिलात, परंतु आम्ही तुम्हाला जे ज्ञान द्यायचंय ते दिलंय, आम्ही तुम्हाला जो कृपानुग्रह करायचा आहे तो केलेला आहे, तुम्हाला जो मंत्र द्यायचा आहे तो देऊन झालाय, उपासना मार्ग दाखवून झालाय, आणि तुम्हाला पुढची उपासनेची गती तुम्हाला कशी येते, मार्गक्रमणा कशी करायची आहे ते शिकवलंय. हे पहा, आई वडिलांचं, घरातल्यांचं, तुमचा विवाह झाला हे मला कळलंय, तुम्ही गृहस्थाश्रम जाऊन करा, माझी आज्ञा आहे ती.
अंतःकरणामध्ये गलबला निर्माण झाला. हात जोडले. गोवर्धन बाबांच्या आश्रयाला साडेतीन चार वर्ष राहिले होते नारायण महाराज. हात जोडून प्रार्थना केली, म्हटलं महाराज मी अगदी खरं सांगू का म्हणाले, आपल्या सेवेमध्ये मी साडेतीन चार वर्ष राहिलो, आपण मला मंत्रदीक्षा दिली, ध्यान शिकवलं, उपासना मार्ग दिला, परंतु ज्याला समाधान म्हणतात, चित्ताचं समाधान म्हणतात, ते चित्ताचं समाधान मात्र काही केलं माझं होत नाहीये. मी नेमकं असं काय करू की ज्यामुळे इथून घरी गेल्यानंतर साधन मार्ग कसा वाढवू, कशा पद्धतीची उपासना करू, नेमकं काय करू, तेवढं जाता जाता तुम्ही मला सांगा. तुमची परवानगी घेऊन मी निघतो, परंतु तेवढं माझ्या माझ्यावरती कृपानुग्रह करा. दोन क्षण गोवर्धन बाबा थांबले आणि त्यांच्या मुखातनं एक एक दिव्य असं वाक्य बाहेर पडली. ते म्हणाले, नारायणा तुम्ही आता तुमच्या स्वगृही जात, परंतु तुम्हाला आत्मिक शांती तेव्हाच मिळेल जेव्हा गुरूंच्या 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 गुरूंचे गुरु म्हणजे अत्रिपुत्र दत्तात्रेय त्यांची कृपा जेव्हा तुमच्यावरती होईल तेव्हाच तुम्हाला खरं आत्मिक समाधान मिळेल. आता इथून गेल्यानंतर तुम्ही अवधूत स्वरूप असलेल्या दत्तात्रेयांचं ध्यान सुरू करा. दत्तात्रेयांची तपस्थली बारा हजार वर्ष, साडेबारा हजार वर्ष जिथे दत्तात्रेयांनी तप केलं, दत्तात्रेयांचं अक्षय निवासस्थान असलेला जो गिरनार नावाचा दिव्य पर्वत गुर्जर प्रांतामध्ये गुजरातमध्ये आहे, तिथे तुम्ही जा आणि त्या तिथे तुमच्यावरती कृपानुग्रह झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही दत्तात्रेयांच्या दर्शनाचा ध्यास ठेवा. अत्रिपुत्र दत्तात्रेय तुमच्यावर कृपा करतील, तो ध्यास तुमच्या अंतःकरणात ठेवा आणि माझे तुम्हाला आशीर्वाद आहेत. आशीर्वाद घेतले आणि हे नारायण महाराज घरी आले. घरी आल्यानंतर काय घडलं? घरी आले आणि प्रपंच सुरू झाला. घरातल्या सर्वांना आनंदी आनंद झाला, अत्यानंद झाला. वडिलांनी तर पटकन नारायणाला पाहिलं, ते दाढी जटा वाढलेला उंच पोरगा आपला पाहिला आणि तो सगळा बदल पाहिला. पण शेवटी पुत्र पुत्र प्रेम आहे, घट्ट कवटाळून मिठी मारली. नारायण अरे का सोडून गेलास आम्हाला? नारायणांनी सगळा घडलेला इतिवृत्तांत सांगितला. घरात पत्नीलाही अत्यानंद झाला. बघा, इथे आल्यानंतर, जालवणला आल्यानंतर गृहस्थाश्रम सुरू झाला आणि गृहस्थाश्रम सुरू झाल्यानंतर असं वर्णन चरित्राख्यानामध्ये आहे. काय चरित्राख्यानात वर्णन आहे सांगू का? यांचा गृहस्थाश्रम सुरू झाला आणि यांच्या पत्नीला यथाकाले दिवस राहिले, नवमास पूर्ण झाले आणि यांच्या पत्नीनं एका गोड अशा एक अपत्य यांच्या पोटी जन्माला आलं. पुत्ररत्न यांना प्राप्त झालं नारायण महाराजांना. पत्नी आनंद आनंद आनंदून गेली आहे, घरामध्ये आनंदी आनंद झालाय, मुलगा जन्माला आला. पण हा आनंद फार काळ टिकला नाही हो, फार काळ टिकला नाही. काय घडलं?
केवळ शब्द दिला होता त्याप्रमाणेचा प्रसंग होता. त्या स्त्रीच्या बरोबर प्रपंच सुरू झाला. काही कालावधी ते राहिले असतील न राहिले असतील त्या मथुरेतनं आल्यानंतर, परंतु प्रसंग असा विचित्र आणि बाका घडला. ही पत्नी एका दिव्य पोराला तिनं जन्म दिला हे खरं आहे, परंतु त्या पोराच्या या बाळणपणामध्येच हा मुलगा सुद्धा निवर्तला आणि या बाळणपणाच्या या अवस्थेमध्ये यांची पत्नी सुद्धा निवर्तली. म्हणजे पोटचा पोरगाही गेला आणि पत्नी सुद्धा निवर्तली. आता तर कडकडीत वैराग्य अतिशय या मार्गातलं जागृत झालं, तीव्रतर वैराग्य झालं आणि वडिलांना सांगितलं, बाबा आता मी इथं राहू शकत नाही, मला माझ्या सद्गुरूंनी एक रस्ता दाखवलाय, तिथं मला पोचायचंय, तिथं मी निघतो. वडिलांचे आशीर्वाद घेतले. मधला काही कालावधी गेला आणि नारायण महाराज निघाले. कुठून निघाले? जालवणहून निघाले. उत्तर प्रांतातून मध्य भारतात आले. मध्य भारतातून पश्चिम दिशेला, भारताच्या पश्चिम दिशेला प्रवास सुरू केला आणि करता करता जुनागड या गावामध्ये येऊन पोचलेत. काय झालं त्याच्यानंतर पुढे? त्यांना दत्तात्रयांचं दर्शन झालं का? ते गिरनारवरती पोचले का? गिरनारवरती पोचल्यानंतर दत्त महाराज त्यांच्याशी काय संवाद साधला? दत्तगुरूंनी कसा कृपानुग्रह केला या सिद्ध पुरुषांच्या वरती? आपण उद्याच्या चरित्राख्यानात हा कथाभाग पाहू. आज इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.